होते. मला एक सांगा की या परिषदेमध्ये सागरी कौशल्य विकासावर सुद्धा भर देण्यात आला, म्हणजे तुम्ही मगाशी ते म्हणाला, तो उल्लेख केलात, तर तरुणांना या क्षेत्रामध्ये कशा प्रकारच्या संधी मिळू शकतील आणि विशेष करून तुम्हीच मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या ह्या संपूर्ण या परिषदेच्या अनुषंगाने ही परिषद मुंबईत झाली आणि ह्या परिघामध्ये आपली तीन मुख्य बंदरं आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईच्या परिसरामध्ये हा संपूर्ण काय म्हणू त्याला आपण एक भर किंवा हे विकास हा हे बळ एकवटलेलं आहे. तर आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांनी याचा कसा फायदा करून घ्यायला हवा?
तुम्ही म्हटल्याप्रमाणे आणि फार मोठा आणि मुद्दा आहे हा. आपल्याकडे समुद्र आहे म्हणून शक्यता आहे. आता मध्य प्रदेश तर काही त्याचा उपयोग करू शकत नाही, तर निसर्गाने जी देणगी आपल्याला दिली आहे त्याची आपण जास्तीत जास्त उपयोग करून घेणं आपल्या हातात. तुम्ही जर विचार केला हिस्टॉरिकली तर 1873ला मुंबई बंदर झालं. त्याच्या आधी मुंबई खेडच होतं. मग ब्रिटिश आले होते, पण मग मुंबई बंदर आलं, मग त्याच्यानंतर रेल्वे आली आणि त्यानंतर मुंबईचं महत्त्व ब्रिटिश काळापासून सुरू झालं. जेव्हा मुंबई बंदर कमी पडू लागलं आणि त्याच्यातून त्याचा ड्राफ्ट कमी होता म्हणून JNP आलं. त्याच्यामुळे 89 नंतर जे महत्त्व कमी होत होतं ते परत अबाधित राहिलं आणि आता JNPA भरायला लागलं तर वाढवण बंदर येणार आणि त्याच्यातून त्याचं परत महत्त्व तसंच राहील. म्हणजे पूर्ण सेंचुरीमध्ये आता महाराष्ट्राला कोणी मागे टाकू शकणार नाही. हे सगळं म्हणताना मला आनंदाची गोष्ट एवढीच आहे की जे प्रोफेशनल्स आहेत त्याच्यामध्ये मुंबई महाराष्ट्राचे जवळजवळ मोठा मोठा वाटा आहे. म्हणजे याच्यामध्ये जे काम करतात प्रोफेशनल्स, म्हणजे जे शिपिंगमध्ये असो, म्हणजे जहाजावर असो किंवा पोर्टवर असो, याच्यामध्ये जे blue collared and white collared याच्यामध्ये मराठी माणसाचा टक्का चांगला आहे. आणि ही आनंदाची बाब आहे. परंतु याच्यामध्ये जे व्यवसाय आहेत, ज्याच्यामध्ये कंटेनर फ्रेट स्टेशन असतील, वेअर हाऊसेस असतील किंवा ट्रान्सपोर्टेशन असेल किंवा त्याच्यामध्ये जे काही आपल्याला इतर गोष्टी त्या अनुषंगाने येतात, विमा असेल, हे असेल, ह्या सगळ्या व्यवसायामध्ये मात्र मराठी टक्का फार कमी आहे. तर आपल्याला आता ही एक परत संधी वाढवणमुळे मिळाली आहे आणि आपल्याला ती घ्यायला हवी आणि त्यासाठी कौशल्य आणि या लॉजिस्टिक सेक्टरमध्ये कोणते कोणते उद्योग आपण करू शकतो या संदर्भात तरुणांमध्ये जागृती झाली पाहिजे आणि त्यांना तिकडे आकर्षित करण्यासाठी जे काही करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे तो सगळा केला पाहिजे. आणि यासाठी फक्त पोर्ट म्हणून आम्ही तर करूच की आम्ही कुशल मनुष्यबळ करण्यासाठी आमचे स्किलिंगचे प्रोग्राम्स आहेतच. आता वाढवणसाठी जवळजवळ 40,000 लोकांनी रजिस्टर केलं आहे. आम्ही त्यांना ट्रेनिंग द्यायचा आता पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. परंतु या संदर्भात जे उद्योग आहे त्या संदर्भात पण तरुणांना सांगण्याची गरज आहे. मग छोटा असेल, मोठा असेल, त्या संदर्भात जर लोकांनी आणि महाराष्ट्रातल्या युवकांनी जर आता पुढाकार घेतला तर वाढवणमुळे जी संधी JNPAत गेली ती परत वाढवणमुळे तयार झाली आहे आणि ही संधी आपण कशी घ्यावी आणि मराठी उद्योजकांनी त्याला कसं सामोरं जावं यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये बंदरं, आमचं ॲडमिनिस्ट्रेशन आलं, म्हणजे आम्ही आलो, केंद्र सरकार आलं आणि महाराष्ट्र सरकार आलं. आणि त्याचबरोबरीने जे काही विद्यापीठ आहेत, जे काही शैक्षणिक संस्था आहेत आणि जे काही माध्यमं आहेत आपली, ह्या सगळ्यांनी याच्यावर भर देऊन एक मोठ्या प्रमाणात जागृती करण्याची गरज आहे.
तुम्ही आता जागृती करण्याचं म्हणताय, मग आता राष्ट्रीय सागरी अकादमी आहे, काही वेगवेगळ्या प्रशिक्षण संस्था.